मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, एक Big News आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, वित्त विभागाने जारी केले आदेश, खात्यातील रक्कम वाढणार. नेमके कोणते आदेश जारी केलेले आहेत ते सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या PF बाबत सरकारकडून नवीन तयारी करण्यात आली आहे. यासोबतच भविष्य निर्वाह निधीचा नव्या व्याजदरही निश्चित करण्यात आला आहे. सरकारने व्याजदराबाबत आदेशही जारी केले आहेत. 1 जानेवारी 2024 ते 31 मार्च 2024 या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीसाठी व्याजदर लागू करण्यात आला आहे. राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचे नवे व्याजदर निश्चित करण्यात आले आहेत. आता छत्तीसगडमध्ये 7.1% व्याज देण्याचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. 1 जानेवारी ते 31 मार्च 2024 पर्यंत व्याजदर 7.01% असेल. या आधारे कर्मचाऱ्यांना PF वरील व्याज दिले जाईल. त्याचे आदेश वित्त विभागाने जारी केले आहेत. अशा परिस्थितीमध्ये PF मध्ये मिळणाऱ्या व्याजासह पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम पाठवली जाईल. यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर त्यांच्या पगारातही मोठी वाढ झाली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.